हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आत्ताच आठवडेभरापूर्वी संक्रांत होऊन गेले आणि संक्रांतीनंतर चाहूल लाग लागते ती म्हणजेच हळदी कुंकू आणि बोरन्हाणाची. तर मी सुद्धा अशीच पुण्याला गेले होते एका कामानिमित्त, म्हणजे खरेदीसाठी नाही, दुसरं एक काम होतं त्याच्यासाठी गेलो होतो. तर म्हटलं चला पुणे तिथे काय उणे असं म्हणतात, पुण्यात सर्व काही गोष्टी मिळतात. तर मी सुद्धा गेले होते खरेदी करण्यासाठी. तर असं बोरन्हाणासाठी छान मी साईसाठी जे हलव्याचे दागिने असतात ते सुद्धा घेतले. आणि त्यानंतरनं ज्या ज्या वस्तू हळदी कुंकवासाठी लागतात, आपण लुटायला असं म्हणतो, त्यासुद्धा वस्तू होत्या. आणि लवकरच सव्वीस जानेवारीसुद्धा आहे, तर त्यासाठी सुद्धा खूप अशी छान छान खरेदीसाठी दुकानामध्ये साहित्य उपलब्ध होतं. आणि त्यानंतर आत्ताच आपल्या अयोध्येमध्ये रामांचं मंदिर बांधलं गेलं, तर त्याच्या ठिकठिकाणी झेंडे वगैरे लावले होते. त्यानंतर आम्ही घरी आलो, तर मला करायचं होतं हळदी कुंकू आणि साईचं बोरन्हाण. तर हे संक्रांत झाल्यानंतर पुढं बरेच दिवस म्हणजे रथसप्तमीपर्यंत केलं जातं असं म्हणतात. आणि गावाकडे कोणताही सण किंवा कार्यक्रम असला की पहिलं वटा हा सारवला जातो शेणाने, त्याच्यानंतर त्यावर छान अशी रांगोळीसुद्धा काढली जाते. आणि आता नवीन ट्रेंड आला आहे बोरन्हाणाचं, जसं डेकोरेशन करता येईल तसं केलं जातं, त्याला फक्त हौस असली पाहिजे. असं म्हणता येणार नाही की ती म्हणजे पैशावाल्यांची काम, म्हणजे पैसा उगाच वायाला घालवायचा असं बरेच जण म्हणतात, परंतु ज्याला हौस असते ते करतंच. तर त्यासाठी मला इथे साफसफाई करून घ्यायची होती. आणि त्याच्यानंतर संध्याकाळी बोरन्हाणाला जे डेकोरेशन करायचं होतं त्याचे फुलंसुद्धा मी आपल्या अंगणातच होते ते सुद्धा काढून आणले. त्यानंतर ना बोरन्हाणाला विशेष म्हणजे पतंगी असतात, तर त्या पतंगीचं पण छान असं डेकोरेशन केलं होतं. आणि जे जे सामान लागतं ते सर्व आणलं होतं, कारण की हे साईचं पाचवं बोरन्हाण होतं आणि बोरन्हाण हे पाच वर्ष केलं जातं. त्यानंतर न म्हणजे नाही करत किंवा कोणाकोणाला हौस असते तर ते करतात सुद्धा, पण जास्तीत जास्त ते पाचच वर्ष करतात. तर त्याची छान अशी डेकोरेशनची तयारीसुद्धा चालू होती. आणि असं छान असं हे डेकोरेशनसुद्धा तयार झालं होतं. तर संध्याकाळी खूप असं जास्त गोंधळ होतो, कारण की जास्त जण आले की व्यवस्थित फोटो वगैरे काढता येत नाही मुलांचे, म्हणजे ज्याचा कार्यक्रम आहे त्याचा. तर मी लवकरच जे डेकोरेशन किंवा घरची कामं वगैरे उरकल्यानंतर साईचंसुद्धा फोटोशूट करून घेतलं. त्यानंतर ना आता हळदी कुंकू म्हटल्यावर लवकर स्वयंपाकसुद्धा करून घेतला, कारण की हळदी कुंकाचा टायमिंग आणि स्वयंपाकाचा टायमिंग आपलं एकच राहतो. त्यामुळे आधी स्वयंपाक वगैरे सर्व आप आवरून घेतलं आणि त्यानंतर ना पुन्हा आता हे एक डेकोरेशन तुम्ही पुन्हा बघून घ्या.
तर छान असं आपलं डेकोरेशनसुद्धा तयार झालं होतं. आपण कसं असतं, जे आपल्याला नाही भेटलं ते आपण आपल्या मुलांचं मुलांसाठी बघतो की हा बाबा त्याची हौस झाली पाहिजे. तर अशी रांगोळीसुद्धा काढली होती, परंतु जे रांगोळी वेगळ्या पद्धतीने काढायची होती पण उशीर झाला होता, त्यामुळे घाई गडबडीत अशी रांगोळी काढली. तर जी प्रत्येक आईवडिलांना वाटतं की आपल्यासुद्धा आईवडिलांना वाटत होतं की आपली जी हौस नाही झाली ती आपल्या मुलांची व्हावी. आणि आता आपल्यालासुद्धा वाटतं की जे आपली म्हणजे आपल्या आईवडिलांनी तर आपली पूर्ण हौस केलीच, पण त्याच्यापेक्षा आणखीन आपल्या मुलांची हौस व्हावी असं आपल्याला वाटत असतं. तर हौसेला मोल नसतं. तर छान असं डेकोरेशन झालं होतं. आणि जे पहिलं आपलं जे हळदी कुंकवाचं वाण असतं ते आपल्या घरच्या देवांना देतात आणि त्यानंतर सुवासिनींना वाण दिलं जातं. तर आमच्या इथे सुद्धा आता एकीकडे बोरन्हाणाला म्हणजे कुठे कुठे पाचच बाया ओवाळतात असं असतं, पण आमची वस्ती आहे त्याच्यामुळे ज्या ज्या महिला येतील त्या सर्वजण बाळाला मुलाला ओवळत असतात, म्हणजे ज्याचा कार्यक्रम आहे त्याला ओवळत असतात आणि त्यानंतर बोरन्हाण घातलं जातं. तर या इथे साईला ओवळस्तोपर्यंत मी हळदी कुंकू पण दिलं होतं, कारण की बऱ्याच शेतात राहतो त्यामुळे सगळ्याजणी आमच्या इथल्या लेडीज रानात कामाला जातात आणि त्यानंतर ना मग त्या प्रत्येक जे जे का कार्यक्रम असतात ते अटेंड करत असतात. त्याच्यामुळे रानातून आल्यानंतर त्यांनासुद्धा घरी भरपूर काम असतं. तर त्याच्यामुळे मी एकीकडे हळदी कुंकूसुद्धा त्यांना देत होते. तर आता बऱ्याचदा प्रश्न पडतो की हे असं बोरन्हाण करण्यापेक्षा हे जे खाली आपण जे वायाला घालवतो मुरमुरे किंवा बिस्किट जे जे पदार्थ ते एखाद्याला गरीब मुलाला पण द्यावे असं पण वाटतं. तर हो, तिथे पण दिले होतं आणि त्यानंतर हे बोरन्हाण पण घातलं. आता हे सर्वजण जिथे मासे आहेत म्हणजे ज्या ठिकाणी विहिरीत तलावात मासे आहेत तिथे हे देणार आहे म्हणजे टाकणार आहे. असं की रस्त्यात किंवा कचरा कुंडीत हे टाकत नसतात, तर हे पाण्यात सोडलं जातं आणि तिथे सुद्धा मासे त्याचा म्हणजे खात असतात ते. तर अशा पद्धतीने छान असं बोरन्हाणसुद्धा झालं होतं आणि त्याच्यानंतर हळदी कुंकूसुद्धा. त्याच्यानंतर आम्ही काही काही फोटोसुद्धा काढले. तर परत सण हा संक्रांतीचा सण हा महिलांचा असतो, त्याच्यामुळे खरंच सर्वांनाच असं नटून थटून राहायला खूप आवडतं आणि मलासुद्धा आवडतं. तर काही गडबडीत सगळं आवरलं होतं, पण कार्यक्रम खूप सुद्धा खूप छान झाला.
तर अशा पद्धतीने आम्ही काहीसे फोटोसुद्धा काढले होते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. पुन्हा एकदा दुसऱ्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. तोपर्यंत बाय बाय.